City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि डॉक्टर रामप्रसाद शेळके यांच्या पुढाकारानं देऊळगाव राजा येथे जिल्ह्यातील बेरोजगार युवक युवतींसाठी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यामध्ये तीन हजार बेरोजगार युवक युवतींनी नाव नोंदवलं तर चारशे सत्तावन्न जणांना रोजगार नियुक्ती पत्र देण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यासह राज्यातील सत्तर खासगी बँकिंग, I T, औद्योगिक कंपन्यांनी आपले स्टॉल लावले होते. बुलढाणा जिल्ह्यातील बेरोजगार युवकांसाठी त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार या मेळाव्यामार्फत त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला गेला. त्यामुळे युवकांमध्येही मोठा उत्साह बघायला मिळाला. या मेळाव्यात जिल्ह्यातील नव्हे तर शेजारील वाशिम, जालना जिल्ह्यातील युवक युवती सुद्धा सहभागी झाल्या होत्या.
रोजगार मेळावा त्याच्या संदर्भात ठेवण्यात आलेला आहे आणि नेमकी किती कंपनी इथे आलेल्या, किती?
आज देऊळगाव राजा येथे महारोजगार मेळावा आपण आयोजित केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या वतीनं आजच्या या मेळाव्यासाठी मतदारसंघ आणि जिल्ह्यातील सुद्धा अनेक बेरोजगार तरुण तरुणी या निमित्ताने इथं हजर आहेत. आपल्या राज्यातील अनेक नामवंत संस्था ज्या खाजगी बँकिंग क्षेत्रामध्ये, इंडस्ट्रीमध्ये, फार्मास्युटिकल क्षेत्रामध्ये, I T क्षेत्रामध्ये किंवा अनेक ज्या आपल्या खाजगी क्षेत्र आहेत या कंपन्या असतील किंवा इंडस्ट्री असतील, या सर्व क्षेत्रामध्ये त्या विद्यार्थ्यांच्या विद्यार्थिनींच्या त्यांची जी शैक्षणिक पात्रता आहे त्या शै शैक्षणिक पात्रतेनुसार अशा प्रकारचा रोजगार मेळावा आयोजित करून त्या सर्व तरुणांना रोजगार देण्याचा उद्देश हा प्रामुख्यानं आमचा प्रामुख्याने या ठिकाणी आहे. आज देशामध्ये बेरोजगारांची संख्या वाढत असताना त्यांच्या हाताला काम देणं हा सुद्धा तेवढाच एक महत्त्वाचा भाग आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा राजकारणापेक्षा समाजकारण करणारा हा पक्ष आहे आणि समाजकारणाच्या माध्यमातून अशा प्रकारच्या बेरोजगार तरुणांच्या हाताला जर काम उपलब्ध करून दिलं तर निश्चितपणे त्याच्या घराला, त्याच्या संसाराला सुद्धा हातभार लागू शकतो. आणि हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आज सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघामध्ये हजारो तरुणांना एकत्र करून त्यांना रोजगार देण्याची संधी या निमित्तानं आम्ही करून राहिलो आहे.
शिवाय यानंतरही जिल्ह्यातील कोणत्याही बेरोजगार युवक युवतीला रोजगाराची गरज असल्यास त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते डॉक्टर रामप्रसाद शेळके यांच्याशी संपर्क करावा असे आवाहन केले आहे.